मी वागलो आता माझ्या इच्छेप्रमाणे
सर्वांना विनंती आहे की फोटोग्राफर आणि कृपया
मी येतो प्रेससाठी येणार आहे.
छत्रपती संभाजीनगरच्या पालकमंत्रीपदी दुसऱ्यांदा एका भूमिपुत्राला त्या ठिकाणी संधी दिली आणि म्हणून पालकमंत्री महोदय सन्माननीय अब्दुलजी सत्तार साहेब यांचं मी सर्व सदस्यांच्या वतीने या ठिकाणी अभिनंदनाचा ठराव या ठिकाणी मांडतो. परंतु त्यासोबत Maharashtra राज्याचे आदरणीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा यांना सुद्धा खऱ्या अर्थाने भूमिपुत्रांना संधी दिली त्याबद्दल त्यांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो.
माननीय उदयसिंगजी राजपूत साहेब यांचे देखील स्वागत माननीय जिल्हाधिकारी श्री दिलीप चव्हाण साहेब करतील अशी मी त्यांना विनंती करतो. तसेच जिल्हा नियोजन समितीचे सदस्य श्री ठोंबरे साहेब यांचे देखील पुष्पगुच्छ देऊन स्वागत करतील मुळे साहेब अशी मी त्यांना विनंती करतो. अशी मी त्यांना विनंती करतो. धन्यवाद. मंचावर उपस्थित सर्वांना नियोजन समितीचे प्रास्ताविक मी जिल्हाधिकारी महोदयांना विनंती करतो की त्यांनी प्रास्ताविक करावे.
साहेब, एक मिनिट. कलेक्टर साहेब.
मी माननीय जिल्हाधिकारी महोदय दिलीप स्वामी साहेब यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचे पुष्पगुच्छ स्वागत करावे. त्यांचे पालकमंत्री म्हणून संभाजीनगर जिल्ह्याची नियुक्ती झाल्याबद्दल त्यांचे स्वागत.
एकदा
माननीय जिल्हाधिकारी महोदयांना विनंती करतो त्यांनी माननीय नामदार मंत्री गृहनिर्माण तथा इतर बहुजन समाज कल्याण यांचे देखील पुष्पगुच्छ देऊन स्वागत करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
अरे नाही, आहे ना?
माननीय आमदार श्री प्रशांतजी बंब साहेब
येस सर.
मी माननीय जिल्हाधिकारी महोदय
नमस्ते. साहेबांना बोलले.
यांच्या परवानगीने आजच्या जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीची प्रास्ताविक करीत आहे.
ते सावे साहेबांच्या फोन.
ये सावे सावे.
बस, मांडीवर नको बसू जाऊ. हा, हात वर करू नको. हा, पुढचा पुढे अमोल दुसऱ्या.
गेले.
तिथंच आहे मी. ठीक ठीक चल. हे धडपडू राहिलं. पुढं पुढं करत.
लाडकी बहिणीच्या खात्यामध्ये तुम्ही 100 रुपये टाकणार आहात. सिल्लोडची एकंदरीत जर आपण महिलांची संख्या पाहिली तर मतदारांची संख्या साधारणपणे 3.5 लाख आहे. म्हणजे सगळ्यांना साधारणपणे 3 लाख जर महिला धरल्या तर साधारण 65च्या पुढच्या जर आपण मायनस केल्या तर समजा 1 लाख महिलांना तुम्ही मदत करणार आहात.
3,70,000. करेक्ट.
100 रुपये म्हटलं तर 1 लाख महिलाला 1 कोटी रुपये होतात. 1 कोटी व्हाईट मनी तुम्हाला जमा करावा लागणार आहे. याबद्दल तुमचं
मी एखादी माझी प्रॉपर्टी विकून ते यासाठी बोलू लागलो. तुम्ही ऐका ना, तुम्ही ऐका ना, मी यासाठी बोलू लागलो का त्याच्यामध्ये जे नियम असे आहेत का झिरो बॅलन्स मध्ये आपण खाते उघडण्याचं सांगितलं आणि झिरो बॅलन्स ज्याच्यामध्ये असला त्या बहिणीच्या अकाउंटवर शासनाचे 3-3 हजार रुपये जाणार नाही शासनाचे. तर त्यांच्याकडे ज्याच्याकडे 100 रुपये नाही आहे, ज्याच्याकडे 100 रुपये अकाउंटमध्ये आहे त्याला वेल अँड गुड, त्याला द्यायची गरज नाही. पण ज्यांना झिरो बॅलन्समध्ये आपण अकाउंट उघडले त्यांच्यासाठी माझ्या मतदारसंघामधल्या एखाद्या बहिणीकडे 100 रुपये बी नसेल तर मी बी त्यांचा भाऊ आहे आणि मुख्यमंत्री महोदयांनी सांगितल्याप्रमाणे सर्व सामान्य माणसाच्या गरिबांच्या त्या बहिणीपर्यंत मुख्यमंत्री महोदयाची लाडली बहीण आहे, तर त्या बहिणीची थोडा खारीचा वाटा मी सेवा केली तर मी निश्चित तुम्हाला त्यामधला एक नंबरचा व्यवहाराचा प्रमाणपत्र ही दुसऱ्या पत्रकार परिषदेमध्ये देईल.
सत्तार साहेब, सत्तार साहेब, एक महिन्यामध्ये, एक दीड महिन्यामध्ये 660, एक महिन्यात 660 कोटी रुपये कसे खर्च करणार एक दीड महिन्यामध्ये? एक दीड महिन्यामध्ये
मी पूर्ण पूर्ण ब्राह्मण समाजाच्या बहिणींना बांधवांना भेटल्याशिवाय जाणार नाही. यांना
सत्तार साहेब, एक दीड महिन्यामध्ये, सत्तार साहेब, एक दीड महिन्यामध्ये 660 कोटी रुपये कसे खर्च करणार?
अरे तुम्ही एक लक्षात घ्या, आज आपल्याकडे लक्षात घ्या, आमच्याकडून ऍडमिनिस्ट्रेटिव्ह अप्रुव्हल द्यायचं आहे. संबंधित ज्या काही खात्याचे प्रमुख आहे त्यांना एकदा मंजुरी मिळाली तर ते त्या पद्धतीने खर्च करतात. जिल्हा परिषदला 2 वर्षापर्यंत ते पैसे खर्च करता येतं स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये. आणि बाकीचे जे आहे हॉस्पिटल आहे, आपला घाटी हॉस्पिटल आहे, तिथे औषध खरेदी करायचं असेल, त्या ठिकाणी मशिनरी द्यायचं असेल, आम्ही पहिलेच बोललो मी का माझ्या या वेळेस मी पहिलं प्राधान्य जे शिक्षण आणि आरोग्य याला मोठ्या प्रमाणावर देता येईल आणि बाकीच्या बी ज्या योजना आहे त्या योजनेची अंमलबजावणी आता आपल्याला किती दिवस मिळाले, मला तुम्हाला गॅरंटीने सांगतो का 100% हा निधी खर्च करण्यासाठी ज्या ऍडमिनिस्ट्रेटिव्ह अप्रुव्हलची किंवा मंजुरीची गरज आहे ते तात्काळ या 15 दिवसाच्या आत केला जाईल.
आलो आलो आलो. नाही, आज जिल्हा नियोजन मंडळाची मीटिंग मी 7 दिवस अगोदर मी पालकमंत्री झालो, त्यानंतर लगेच निर्णय घेतला. 7 दिवसाच्या नोटिसा सर्व सन्माननीय आमदार असतील, सन्माननीय खासदार आहे किंवा सदस्य आहे यांना मी बुकलेट पाठवला. बुकलेट प्रमाणे आज आमची चर्चा झाली. मागील प्रोसिडिंग वाचून कायम करताना ज्या थोड्या थोड्या सूचना होत्या त्याही सर्व आमदार महोदयांच्या घेतल्या आणि आजच्या जिल्हा नियोजन मंडळामध्ये जे जे आपले मंजूर नियत्व 560 कोटी इतका आहे, प्रशासकीय मान्यता 655 कोटी रुपये, अशा पद्धतीने अनुसूचित जाती जमातीच्या 103 कोटी त्यांनाही आणि विशेषतः आदिवासी जे बॉल एरिया आहे तो आपल्याकडे जो आहे ते 9 कोटी रुपये. बाकीच्या जे काही वार्षिक नियोजनामध्ये विशेषतः जे प्रशासकीय कामासाठी आणि प्रशासनाला ते पोलीस स्टेशन असेल, दवाखाने असतील, हॉस्पिटल असेल, शिक्षण असेल, पाण्याचा शेतकऱ्यांना ज्याच्यामुळे फायदा होईल असे पाटबंधाऱ्याचे जे प्रस्ताव होते त्याच्याबद्दलही सविस्तर चर्चा झाली. आणि पाणी अडवल्यानंतर त्याचे परिणाम किती हेक्टरपर्यंत शेतकरी बांधवाला मिळेल, काही आपल्याकडं पुरातत्व विभागाच्या काही गेट्स आहेत, काही अजिंठा लेणी आहे, त्यानंतर आपल्याकडे वेरूळ आहे. अशा पद्धतीने जे जे आपले काही धार्मिक स्थळं जे मुर्डेश्वर सिल्लोडला आहे, जे सातारा परिसर आहे आपला संभाजीनगर जिल्ह्यामधला, त्या ठिकाणी त्या काळातला हेमाडपंथी जे मंदिर आहेत त्यांच्याबद्दल खंडोबा महाराजाचा एक मंदिर आहे, अशा अनेक गोष्टीची चर्चा झाली. त्या चर्चेमध्ये जिल्हा नियोजन मंडळाच्या मीटिंगमध्ये सर्वांचा समाधान झाल्यानंतर ही मीटिंग संपली. पत्रकार बांधवांना भेटण्यासाठी थोडा वेळ झाला, त्याबद्दल मी त्यांचीही क्षमा मागल.
विरोधक नसलेली बैठक होती म्हणून शांत.
नाही, आता कल्याण काळे कोणत्या पक्षामध्ये तुम्हीच त्यांचा अंदाजा लावा.
विरोधक आहेत का दोस्त आहेत?
असं नाही, खासदार आहे, खासदार आहे.
त्यांनी सांगितलं की तुम्ही दोस्ती निभावणार.
आणि ऐका ना, ऐका ना, नाही तुम्ही ऐका ना, तुम्ही ऐका तर खरी. कल्याण काळे साहेब खासदार साहेब होते, उदयसिंगजी राजपूत साहेब बी आमदार आहेत. मला वाटतं का याला विरोधी पक्ष नेते नाहीये, त्यांचा काहीतरी नियोजित कार्यक्रम असल्या कारणाने ते येऊ शकले नाही. आणि काही धार्मिक कार्यक्रमासाठी आपले जुने पालकमंत्री मोदीही गेलेले आहे, खासदार मोदी, त्याच्यासाठी पण सर्व संमतीने सर्व मी असेल, अतुलजी सावे साहेब असतील, आमचे प्रशांतजी बम असतील किंवा बोरनारे सर, प्रदीपजी जयस्वाल, सर्व आपले जितके आमदार महोदय त्या ठिकाणी मी बोललो तुम्हाला पहिले का विरोधी पक्षाच्या बद्दल तुम्ही जे मुद्दा सांगितला ते बी आहे.
मुद्दा आहे की तुम्हाला जिल्ह्यात विरोधकच राहिलेला नाही का आता?
नाही, मला वाटतंय
थांबा थांबा,
एक एक मिनिट. तर मला वाटतं विरोधी पक्षाचाही मी सन्मान करणारा कार्यकर्ता आहे.
विरोधकच राहिलेले नाही.
मी काही फार मोठी नेतेगिरी कधी माझ्या आयुष्यामध्ये, माझे मुख्यमंत्री महोदय ज्या वेळेस काल लेट झाले त्यांनी 60,000 महिलांच्या समोर नतमस्तक होऊन झुकणारे पहिले मुख्यमंत्री मी पाहिले. मी तर साधा कार्यकर्ता आहे, परंतु अशा परिस्थितीमध्ये विरोधक बी आहे, विरोधकाचाही सन्मान करणं, आपलाही सर्व नियोजन जिल्ह्याचा व्हायला पाहिजे. दिवस कमी आहे म्हणून आम्ही सर्व यंत्रणाला आदेश दिले का सर्वांनी रात्रंदिवस एक करून या आठवड्याभराच्या आत सर्व ॲडमिनिस्ट्रेटिव्ह अप्रुव्हल देण्याचं काम जिल्हाधिकारी करतील, परंतु त्याचा TS घेणं, तो प्रस्ताव तयार करणं यासाठी त्यांनी विशेष प्रयत्न करावे असे आदेश आजच्या या मीटिंगमध्ये देण्यात आले आणि त्याचा फायदा मला वाटतं तात्काळ होईल.
दोन प्रश्न आहेत. एक म्हणजे संजय शिरसाट अनुपस्थित होते, त्याचं काय कारण आहे? आणि संजय शिरसाट असं म्हणतात काल जे काळे झेंडे दाखवले ते मुख्यमंत्र्यांना नव्हते, ते सत्तारांना होते.
आणि आता संजय शिरसाट काय बोलले मला त्यांच्याबद्दल फार मोठी टीका टिप्पणी करायची गरज नाही आहे. राहिला प्रश्न, मला कोणी विरोध भी केला तो मी पहले ही बोला कि विरोधी पक्ष के आदमी जिंदा रहने की दुआ करने वाला मैं पुढारी है, वो जिंदा रहेंगे, वो मुझे विरोध करेंगे तो मुझे भी समझ में आएगा कि मेरा क्या गलती हो रही है. आणि विरोधाला फक्त विरोध करणं इतकंच असेल तर ज्या ज्या वेळेस विधानसभेच्या निवडणुका येतात त्या त्या वेळेस असे वातावरण सर्वाला, मला असो का संजय शिरसाट साहेबांना असो, सर्वाला होतील.
सर, जुन्या विरोधकाला, तुमच्या सर्वात जुन्या विरोधकाला तुम्ही दोस्ताला विसरलात का?
सर, एक
रावसाहेब दानवेंना बोलवलं नव्हतं तरी बोलूनही दाखवलं.
एक लक्षात घ्या का आता जालन्याचे खासदार हे जे आहे ते सन्माननीय डॉक्टर कल्याणरावजी काळे, त्यांना बोलवणं काम माझं नाही आहे, जिल्हाधिकाऱ्याचं काम आहे, ते त्यांना बोलवायचं. आणि ते माझे मित्र आहे, माझ्यामध्ये आणि त्या रावसाहेब दानवे साहेबांमध्ये काहीच वाद नाही.
कालच्या कार्यक्रमाला त्यांनी त्यांना बोलवलं नाही, निमंत्रण दिलं नाही.
तर तुम्हाला पालकमंत्री पद भेटलं, काल मुख्यमंत्री आले, तुमचा प्रासंगिक करार वाढला की काय?
कालच्या कार्यक्रमाला निमंत्रण दिलं नाही ना.
आता प्रासंगिक करार वाढला का?
नाही, आपला करार परमनंट तो एकनाथ शिंदे साहेबांसोबत आहे. तो कधीही ज्या वेळेस ते त्यापर्यंत कोणी काळ्या दगडावरची पांढरी रेष का प्रसंगी करार हा शिंदे साहेब माझे नेते आहात, ते सर्वांचे इतका ज्या पद्धतीने मी काल पाहिलं का 7 तास लेट झाल्यानंतरही तुम्ही पाहिलं का एकही बहीण उठली नाही, अशी लोकप्रिय निर्णय घेणारे मुख्यमंत्री माझे नेते आहेत.
एक मिनिट.
म्हणून बाकीच्या सर्व गोष्टी तुम्ही बाजूला करून काही नवीन विषयाला
सर,
ते
नाही, तुम्ही म्हणतात की जिल्हाधिकाऱ्यांना
दोन दोन
भाजपच्या नेत्यांना नाही, भाजपच्या नेत्यांना आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांना निमंत्रण दिलं नाही.
निमंत्रण द्यावं लागतं, मात्र सावे म्हणतात की
विशेष म्हणजे तुमचे मित्र रावसाहेब दानवे यांनाही तुम्ही निमंत्रण दिलं नाही असं त्यांचं म्हणणं आहे.
महायुतीतले तुमच्या महायुतीच्या घटक पक्षांना विसरलात.
कालच्या कार्यक्रमाचं.
नाही. आता कालच्या कार्यक्रमाचा मुख्यमंत्री महोदय आले तर सर्व नेते यायला पाहिजे, सर्व नेत्यांचं मी स्वागत करतोय. काही काही हे जे कालचा कार्यक्रम जो होता तो शासकीय कार्यक्रम होता, कारण की शासनाच्या मुख्यमंत्री महोदयांची लाडली बहीण या योजनेचा शुभारंभ करण्यासाठी सिल्लोडला आले आणि लाखोच्या संख्येने 7 किलोमीटर फक्त जे लाडके भाऊ होते त्यांना तिथे बसायला जागा नव्हती. त्याच्या पुढं परिस्थिती तुम्ही स्वतः पाहिली, मी काही बोलावं तुम्हाला तशी नाही, पण मी माझ्या आयुष्यामधला अभूतपूर्व असा एक कार्यक्रम माझ्या सिल्लोडला सुरुवात झाला, त्याचा मला आनंद आहे.
मात्र अतुल सावे म्हणतायत, मंत्री अतुल सावे म्हणतायत की तुम्ही स्वतः त्यांना निमंत्रण दिलं, फोन केला आणि तुम्ही म्हणताय की जिल्हाधिकाऱ्यांनी निमंत्रण दिलं पाहिजे.
एक लक्षात घ्या, जिल्ह्यामधले जे जे लोक निवडून आलेले त्यांना निमंत्रण द्यावंच लागतं, तर मी जे निवडून आले त्यांना सर्वांना दिलं.
रावसाहेब दानवे असं म्हणतात
तुम्ही जखमेवर मीठ चोळताय का सत्तार साहेब?
मराठा संपवतात.
आता मी कोणाला मला वाटतं त्यांना ज्यांनी हरवलं ते बी मराठाच आहे. आता नाही तुम्ही त्यांना विचारून घ्या, बाकीचं मला काही माहिती नाही. मराठा समाजाचा मी सन्मान करणारा कार्यकर्ता आहे. या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मी 30 दिवस, तुम्हाला माहित नसेल की तुमच्या कॅमेरेमध्ये त्यावेळची असेल आठवण तर तीही दाखवा का मराठा समाजासाठी पहिला मी आमदार आहे का या ठिकाणी 30 दिवस उपोषणाला बसलो होतो. हरिभाऊ बागडे त्यावेळेस Maharashtra विधानसभेचे अध्यक्ष होते, मुख्यमंत्री देवेंद्रजी होते, त्यांनी मला लेखी पत्र दिल्यानंतरच आम्ही उपोषण सोडलं. मग इतकं केल्यानंतर बी काही लोकांचा समाधान होत नसेल तर त्याला नाही इलाज आहे.
आचारसंहिता.